हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आता वाजलेले आहे दुपारचे 12. घरची कामे झालेली आहे. खूप शॉर्टकट असे कामं केले आहे फटाफट. आज जायचं आहे आम्हाला गावी, कारण माझ्या आजोबांचं वर्षश्राद्ध आहे. तर पूजा वगैरे आहे म्हणून आम्हाला जायचं आहे. तर ब्लॉगमध्ये ना कंटिन्यू राहा. आणि हा निवांशचा तोच ड्रेस आहे जो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, जो मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. तर मस्त असा कम्फर्टेबल ड्रेस आहे हिवाळ्यामध्ये घालण्यासाठी. तर आम्ही निघालो गावी जायसाठी. सर्व घरची कामे झाली. त्यानंतर ना पिल्लूसोबत जे सामान घ्यायचं असतं, आजकाल फटाफट तयारी केली आणि निघलं असं होत नाही. छोटं बाळ सोबत असलं की त्याचा एक ड्रेस, डायपर किंवा मग सर्दी वगैरे होऊ नये तर सिरप वगैरे या सर्व गोष्टी आठवणीने भरावं लागते. आणि आजकाल ना मला बाहेर जायचा खरंच खूप जास्त कंटाळा येते. असं वाटते आपल्या घरीच राहावं, पण काही प्रोग्रामला जावंच लागते. तर आम्ही फटाफट गावी पोचलो. उशीर झाला होता, सर्व आले होते, पण पूजा व्हायची होती. तर हे आहे माझ्या आजीचं गाव. माहिती नाही, पण मला गावातलं वातावरण ना शहरापेक्षा जास्त आवडते. कुठलंही प्रदूषण नाही. आणि गेल्याबरोबर बघितलं तर मस्त चुलीवर असा स्वयंपाक सुरू होता. आलू वांग्याची भाजी होती एकाकडे आणि दुसरीकडे पोळ्या सुरू होत्या. तर चुलीवरच्या भाजीची चव ना एकदम वेगळीच असते. गॅसवर तुम्ही कितीही मसाले टाका, पण चुलीवरच्या भाजीची चव येत नाही. त्यानंतर आतमध्ये गुलाबजामुन वगैरे हे सर्व माझी आई आणि काकू मिळून करत होत्या. तर घर ना एकदम छोटंसं असं जुन्या पद्धतीचं आहे. आजी आजोबांचं घर म्हटलं तर याच टाईपचं राहते. आणि त्यानंतर हा जो मी ड्रेस घालून आली होती पिल्लूला, तर हे जे ऑनलाईन ड्रेस असताना, ऑनलाईन असो किंवा कुठलेही नवीन ड्रेस असो, एकच शिलाई मारलेली असते. मला असं वाटतं की इंटरलॉक करावं आधी कपड्याला, त्यानंतर मग ड्रेस शिवावा. तर ते शिलाई निघून गेली आणि मग मी त्या कामाला लागली. तर इथे बघा, ही माझी व्हाईट टी शर्टमध्ये जी आहे ती माझ्या ताईची मुलगी आहे, काव्या. तर माझी निर्मयी बघा आल्या आल्या पतंग उडवायला गेली. मुलींना ना शहरात राहून कंटाळा येते, एखादी वेळ गावी गेलं की मस्त वाटते. तर ही आहे माझ्या काकाची मुलगी. मी तिला चिडवत होती की ब्लॉगमध्ये ये, म्हणजे मी सर्वांना सांगेल की ही मुलगी लग्नाची आहे वगैरे, तर ती लाजत होती. तर बघा, इथे ना जागा भरपूर आहे, पण घर ना दोन्ही बाजूनी जागा सोडली आणि घर मधामध्ये बांधलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित वाटत नाही. एकाच बाजूनी जर घर बांधलं असतं आणि बाकीची जागा मोकळी असती तर कदाचित छान वाटलं असतं. तर ही आहे माझ्या काकाची मुलगी, जे आत्ता मी सांगितलं तुम्हाला. आणि ही आहे माझी वहिनी, जे 2 वर्ष झाले लग्नाला. आणि त्यानंतर माझी जी ताई आहे ती लाजत आहे आणि जात आहे. समोर समोर ब्लॉगमध्ये दिसणारच आहे हे सर्व. तर असं आहे सगळीकडे जिथे जिथे जागा आहे तिथे मस्त यांनी झाडं लावून दिलेले आहे. तर दुसऱ्या बाजूने जे झाडं लावलेले आहे वांग्याचे किंवा शेंगाचे वेल वगैरे, यावर्षी ना प्रत्येक वर्षी आम्हाला भाजीपाला ना मस्त येत होता इथून. यावर्षी जसे शेंगाच्या वेलाला वगैरे शेंगा लागलेलाच नाही आहे. तर आधी जेव्हा मी लहान होती ना, या गावी नेहमी जाऊन राहत होती. दिवाळीच्या सुट्ट्या आल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आल्या की मस्त जायची आणि छान वाटत होतं. शेतात पण जात होती आजीसोबत.
तर बघा, इथे आल्या आल्या मस्त कोंबड्या वगैरे, कोंबड्या, बकऱ्या, बैल, गाय सगळं सर्व दिसत होते. तर मामा मस्त निवांशला घेऊन कोंबड्याच्या मागे. तर त्या निवांशला पण वाटत होतं की काय वे, काय वे, म्हणजे पहिल्यांदाच तो पाहत आहे ना, पहिल्यांदाच गावी आला होता, तर त्यालासुद्धा मस्त वाटलं. तर इथे आमची पूजा वगैरे झाली होती सर्वांची, मी पूजा करून घेतली. तर हेच आहे माझे आजोबा, जे मागच्या वर्षी वारले आहे. तर हे नोकरीवर होते, जिल्हा परिषदमध्ये मुख्याध्यापक होते. तर मागच्या वर्षी 75व्या वर्षी यांचं निधन आलं. आणि मग पूजा वगैरे झाली. इकडे गरम गरम भजे काढत होते, तर यांना मस्त भुका लागल्या होत्या. सर्वांनी गरम गरम भजे खायला सुरुवात केली, सर्वांनीच केली. आणि त्यानंतर मग जेवताना ना कोणीच असे भजे खाल्ले नाही. मग जेवताना साधंच खाल्लं, पण भजे मस्त आधी गरम गरम होते तेव्हाच खाऊन घेतले. मग आम्ही माणसांचं जेवण झालं, आम्हीसुद्धा जेवण करून घेतलं. स्वयंपाक छान झाला होता, जेवण झालं मग आमचं. आणि सायंकाळ व्हायच्या आत आम्ही मग निघालो. निघालो तर रस्त्यामध्ये ना आम्हाला मस्त असे उभे उभे असलेले मारुती पडतात, बजरंगबली. तर तिथे आम्ही 5-10 मिनटं थांबलो आणि त्यानंतर मग निघालो जायसाठी. व्लॉग ना यावेळी थोडा छोटा झाला, काही गोष्टींच्या मलाही आयडिया नाही आहे, तर असो. मग त्यानंतर आम्ही आमच्या गावी जायला निघालो.
तर आम्ही आत्ता घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि चाय ठेवलेला आहे इथे गॅसवर, चाय घेतो. तर आजचा होता हा ब्लॉग, म्हणजे आम्ही गावी गेलो, गावचं तुम्हाला सगळं दाखवलं, बऱ्यापैकी नाही दाखवलं कारण सर्वांना सवय नाही आहे ब्लॉगची, हळूहळू ते सुद्धा होईल. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.